लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्रातील गडकिल्ले, प्राचीन वारसास्थळी मद्यपान करणाऱ्या तसेच या वास्तूंचं नुकसान करणाऱ्यांचा बंदोबस्त करण्यासाठी राज्य सरकारनं कायदेशीर पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. गडकिल्ल्यांवर मद्यपान करणाऱ्यांना एक लाख रुपयांचा दंड आणि दोन वर्षांच्या तुरुंगवासाची तरतूद करणारे विधेयक सोमवारी विधानसभेत मांडण्यात आलेले आहे. नागपूर या ठिकाणी सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात महाराष्ट्रातील प्राचीन स्मारके आणि पुराणवास्तुशास्त्रविषयक स्थळे आणि अवशेष सुधारणा हे विधेयक विधिमंडळात सादर करण्यात आले. त्यात गडकिल्ल्यांचे पावित्र्य भंग करणाऱ्यांवर कठोर कारवाईची तरतूद करण्यात आलेली आहे. हे सुधारणा विधेयक कॅबिनेट मंत्री चंद्रकांत पाटील यांनी विधानसभेत सादर केले आहे. गडकिल्ल्यांवर दारू पिणे, तेथील पुरातन वास्तूंचे नुकसान करणे असे प्रकार सर्रासपणे घडू लागले आहेत. त्यास आत्तापर्यंत कायद्यामध्ये शिक्षा करण्याची तरतूद नव्हती. आता एक लाख रुपये दंड आणि दोन वर्षाची शिक्षा अशा प्रकारच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे गडकिल्ल्यांचे पावित्र्य भंग करणाऱ्यांमध्ये धाक निर्माण होईल. याआधी असा गुन्हा करणाऱ्यांना एक वर्ष कारावास आणि दहा हजार रुपये दंडाची शिक्षा होती. तर बेकायदा वृक्षतोडीच्या दंडाची रक्कम एक हजार रुपयांवरनं पन्नास हजार रुपये करण्यात येणार आहे. या संदर्भातील विधेयक सोमवारी विधानसभेत सादर करण्यात आले. हे विधेयक पावसाळी अधिवेशनात मांडण्यात आलेले होते. आता पुन्हा एकदा ते सुधारणेसह मांडण्यात आले आहे. बेकायदा वृक्षतोडी संदर्भात एकोणीसशे सदुसष्टच्या कायद्यानुसार एक हजार रुपयांचा दंड आकारला जात होता. त्यात नंतरच्या काळात कोणतीही वाढ अशी झालेली नव्हती. एकोणीसशे सदुसष्टच्या एक हजार रुपयांचे आजचे मूल्य पन्नास पट वाढले असल्यानं यापुढे बेकायदा वृक्षतोडीला पन्नास हजार रुपये दंड आकारला जाणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.